एक वर्षापूर्वी मामाचा खून आणि आता भाच्याचा. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा एका वर्षापूर्वी आंदेकर चौकातच खून झाला. बरोबर एक वर्षानंतर त्यांच्या खुनाच्या बदल्याचा प्रयत्न पोलिसांनी उधळून लावल्याची बातमी समोर आली. मात्र दोनच दिवसात पुण्यातील गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला क्लासवरून घरी जाताना वनराज आंदेकर यांचा सख्खा भाचा आयुष खोमकर याचा दोन अज्ञात इसमांनी गोळ्या घालून त्याच्याच घराच्या पार्किंगमध्ये खून केला. विद्येचं माहेरघर आता टोळी युद्धासाठी ओळखलं जाऊ लागलंय का? आंदेकर आणि गायकवाड यांच्या टोळी युद्धाचा इतिहास काय आहे याचीच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. निखिल आखाडे याच्या खुनाचा बदला वनराज आंदेकरच्या खुनाने आणि त्याच्या खुनाचा बदला आयुष कोमकरच्या खुनाने. हा घटनाक्रम इथेच थांबणार असं दिसत नाही. पुण्यातल्या या टोळी युद्धाने पुणे पोलिसांनाही चकवा दिलाय. मागच्या वर्षी नगरसेवक राहिलेल्या वनराज आंदेकर यांचा एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला गोळ्या घालून आणि कोयत्याने खून करण्यात आला. हा थरार सीसीटीव्हीतही कैद झाला होता. सुरुवातीला या खुनात त्यांची सख्खी बहीण संजीवनी कोमकर यांचा हात असल्याचं सांगण्यात आलं, पण तपासानंतर पोलिसांना यात टोळी युद्धाचे धागेदोरे हाताला लागले. त्यामुळे यामध्ये तेवीस आरोपींवर खटला चालवला जात आहे. यातील बहुतेक जण आज कारागृहात आहेत. संजीवनी कोमकर आणि गणेश कोमकर हेही सध्या कारागृहात आहेत. पण पुण्यामध्ये आंदेकर टोळी वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेणार याच्या चर्चा सतत होत होत्या. त्यामुळेच पोलीस सुद्धा याच्यावर लक्ष ठेवून होते आणि पोलिसांनी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात होणारा खुनाचा मोठा कट उधळून लावला. याची बातमी माध्यमातून गेलेली नव्हती. तेवढ्यातच आणखी एक बातमी गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला आली. गणेश कोमकर यांचा एकोणीस वर्षीय मुलगा म्हणजेच वनराज आंदेकर यांचा भाचा AyushKhomkar याचा क्लासवरून घरी येताना घराच्या पार्किंगमध्ये दोन अज्ञात इसमांनी गोळ्या घालून खून केला आणि ते पसार झाले. पुणे पोलीस गणेशोत्सवाच्या बंदोबस्तात व्यस्त असताना त्याचा फायदा घेत हा खून झाला. याविषयी बोलताना पोलीस उपायुक्त यांनी या प्रकरणाचा तपास सुरू आहे, त्यामुळे कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली. मागच्या वर्षी खून झालेल्या वनराज आंदेकर यांचा आयुष कोमकर हा भाचा असला तरी पोलीस त्याच्याकडे गुन्हा म्हणूनच पाहत आहेत असं त्यांनी सांगितलं. सर्वांनी याविषयीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. या टोळीयुद्धात आतापर्यंत तिघांचे खून झाले आहेत. अनेक जण गृह खात्याला पूर्ण वेळ काम करणारा मंत्री हवा अशाही टीका करू लागले.
पुण्यातल्या कोयता गँगनंतर हे टोळी युद्धही सर्वांच्या चर्चेचा विषय बनला आहे. आंदेकर आणि कोमकर या कुटुंबात एकेकाळी चांगले संबंध होते, पण संपत्तीच्या वादातून त्यांच्यात तीव्र संघर्ष सुरू झाला. याला पुढं रक्तरंजित रूप मिळालं. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचे काका उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबाला एक दुकान चालवायला दिलं होतं, पण ते दुकान pune मनपाने अतिक्रमण कारवाईमध्ये पाडलं. त्याच रागातून सख्या दाजीने वनराज आंदेकरची हत्या केली होती. आंदेकर कुटुंबातील मुलगी लग्न करून कोमकर कुटुंबात दिली होती. वरून त्यांना घर आणि दुकानही चालवायला दिलं होतं. पण घरगुती वादातून माजी नगरसेवक वनराज आंदेकरची हत्या करण्यात आली होती. बंडू आंदेकर गट आणि सोमनाथ गायकवाड टोळीतील वैर मागील काही वर्षांपासून पेटलेलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये आंदेकर गटाने शुभम दह्याते आणि निखिल आखाडेवर हल्ला केला होता. त्यात निखिलचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून गायकवाड टोळी बदला घेण्यासाठी टपून होती. याचाच फायदा घेत कोमकरने सोमनाथ गायकवाडला वनराज आंदेकरच्या हत्येची सुपारी दिली होती. नव्वदच्या दशकात आंदेकर विरुद्ध माळवदकर गँगवार व्हायचं. यात त्यांनी प्रमोद माळवदकरचा खून केला होता. या प्रकरणात बंडू आंदेकरला जन्मठेप झाली होती. त्यानंतर ती शिक्षा भोगून तो बाहेर आला. या कुटुंबाला मोठी राजकीय पार्श्वभूमी सुद्धा आहे. वनराज आंदेकर हे दोन हजार सतराच्या pune महापालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीत वनराज आंदेकर नगरसेवक होते. त्याआधी वनराजची आई राजश्री आंदेकर या नगरसेविका होत्या. दोन हजार सात आणि दोन हजार बारा अशा सलग दोन टर्म त्यांनी नगरसेवक पद भूषवलं होतं. तर वनराज यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे सुद्धा नगरसेवक होते. अशा या राजकारणातही प्रस्थ तयार केलेल्या आंदेकर कुटुंबातील एकाचा खून झाल्यानंतर त्याचा खुनाचा बदला घेण्यासाठी कट रचण्यात आला होता. भारती विद्यापीठ पोलिसांच्या सतर्कतेमुळे बदल्याचा हा कट याच आठवड्यात उधळण्यात आला होता. त्यावेळी आंदेकर टोळीचा खुनाचा बदला घेण्यासाठी पाच पिस्तुलं पुरवण्यात आल्याची माहिती पोलिसांना होती. त्यातील दोन पिस्तुलं पोलिसांनी हस्तगतही केली होती. बाकी पिस्तुलांचा शोध सुरू होता. पण त्यापूर्वी हा आयुष खोमकर याचा खून पुण्याच्या मुख्य पेठेमध्ये झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मंडळी, ही होती पुण्यातील टोळी युद्धात एकाच वर्षात मामा भाच्यांच्या झालेल्या खुनाची पार्श्वभूमी. या घटनेवरील तुमची प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच घडामोडींच्या अपडेटसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.